नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजार भाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. कालच आपण काष्टी गाय बाजार कव्हर केलेला आहे नगर जिल्ह्यातील, आज सोलापूर जिल्ह्यातील हा सांगोला गाय बाजार पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व गायींची चालू मार्केट रेंज किंवा बाजारात काय दराने विकल्या जातात हे सर्व तुमच्या लक्षात येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ आणि त्याची माहिती टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता हे पहिल्यांदा हे गाय तर वेळेला झालेले ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता कसे. हा ना, किती दिवस बाकी आहेत गायला? किती वेळा खाली होती?
तिसरी तिसरी
तिसऱ्या येताला, दुसऱ्या, तिसऱ्या का? किती पेले मागच्या वेताला? नऊ दहा, नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा
आता काय किंमत सांगता?
आता पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय होय?
लगेच इकडे तिकडे करू बिरा गाड्या.
समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील.
हा, शेतकरी.
शेतकऱ्या व्यापार आहे तुम्ही? नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव चौसष्ट सत्त्याण्णव चौसष्ट पस्तीस छत्तीस सत्तर.
हा, गाव कोणतं?
मरोडे,
मरवडे, तालुका जिल्हा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
काय दर आहे दुधाला तुमच्या भागात?
टोटल आमच्या तर आहे तीस एकोणतीस.
एकोणतीस तीस रुपये. अनुदान भेटतंय का नाही?
नाही मिळत.
नाही का मिळत? तर पाहू शकताय, तर त्यांना अनुदान भेटत नाही. तर काय केलं,
सरकार नुसतं नादी लावलंय, आणून देत देत नाही, काय नाही.
देत नाही का?
बाद आहे सरकार.
बर बर चालतंय, ठीक. तर पाहू शकताय वेला झालेल्या गायची ही किंमत चालू आहे नऊ दहा लिटर पेलेली गाय. तर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं कालवड आहे, गाय आहे. तर यांची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ओ नमस्कार मामा, कोण आहे मालक?
आम्ही देतो.
तुम्ही आहे का? दाताला कसा आहे हो?
सहा हजार आहे.
सहा दात आहे. दुसरा आहे का किती वेत आहे?
दुसरं वेळ
दुसरं वेत आहे. किती पिले मागच्या वेताला?
पस्तीस छत्तीस लिटर पिळलं पंजाबचं आहे.
पस्तीस छत्तीस लिटर. दुधाची गॅरंटी आहे का?
हो,
किती लिटरची?
आता चाळीस लिटर पिळून देऊ आम्ही आमच्या घरी.
चाळीस लिटर. आता चालूला किती दिवस बाकी आहे?
हो, चालू. वीस दिवस बाकी.
वीस दिवस बाकी.
पंजाबचं डब्ल्यू डब्ल्यू एस आहे.
काय किंमत काय सांगता?
एक सत्तर,
एक सत्तर. द्यायचं घ्यायचं?
एक साठला देऊ.
एक साठला देऊ. बर, नंबर सांगा बरं आपलं.
शहात्तर सहासष्ट एक एकवीस अठ्ठावीस ब्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट एकवीस अठ्ठावीस ब्याऐंशी. एकदा सोडा बरं ओढून. गाय पाहू शकताय, दाव बांधलेला नाही तर गाय धडाला वगैरे खूप मोठे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हा ना, पाहू शकताय गाय केवढ्या मित्रांनो. पंजाबवरून खरेदी केलेली आहे का तुम्ही?
दीपक शर्माकडून घेतलेली गाय.
बर बर. गाव कोणतं आहे तुमचं? राशीन, तालुका कर्ज.
तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
मग इतक्या लांब नाही इकडं आला, तुम्हाला राशीनचा काष्टीचा बाजार होता काल?
नाही ना, तिकडे एवढा गाय मोठा गाय गिरायक नसतं.
मोठ्या गायला गिराईक नसतं का? शेतकरी का व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी. चालतं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. सांगोला या बाजारातील ही सर्वात मोठी गाय आहे आजची. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय पाण्याच्या टाकीजवळची ही गाय आहे. तर कमेंटच होत आहे गेल्या दोन बाजारात की पाण्याच्या टाकीजवळच्या गाय दाखवा. तर येथील गाय आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता ही जर्सी गाय आहे. तर तांबडी ठेप्याला वगैरे चांगले आहे. नमस्कार मामा, किती वेळा खाली होती गाय?
हा,
किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती लिटर पिलेले आहे मागच्या वेताला?
आठ लिटर.
आठ लिटर. काय किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय बोलाय?
काय पन्नास हजारात. नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावीस अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी.
हा, गाव कोणतं?
बुटापूर,
बुटापूर, तालुका जिल्हा.
तालुका जत.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. जर्सी ब्रीडची गाय आहे. मागच्या वेताला आठ आठ लिटर दूध पिलेलं आहे. साधारणतः दहा बारा दिवस वेळेला बाकी आहेत. तर मित्रांनो अजून एक सूचना आहे तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता मित्रांनो ही पार्टी गाय आहे.
हा हाय, मला माहित आहे.
दुधावली आहे काय चालू?
हा, दुधावर आहे, दुधावर.
किती लिटर दूध भरते?
दहा लिटर.
दहा लिटर. गिरायक घरी आल्यानंतर पिऊन द्याल का त्याला?
हा हा, पिळून देणार की.
दाताला कसे?
दाताला कडदात.
कडदात. काय किंमत सांगता?
त्याचं पस्तीस.
पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
देव की हिशोबाने.
व्यापारी आहे शेतकरी आहे तुम्ही?
हा,
शेतकरी आहे. नाव काय आपलं?
हनुमंत रासकर.
नंबर आणि पत्ता सांगा.
हा,
नंबर आणि पत्ता.
गा हनुमंत नामदेव रासकर, गाव निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा, गाव. नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव बावन्न पंचेचाळीस एकोणऐंशी बासष्ट.
हा, पंचेचाळीस. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय.
हा, हे नंबर पोरग्या पाशी घरी.
दुसरा तिसरा वेत आहे.
दुसऱ्या येताच आहे.
चालतं, ठीक. पाहू शकताय पार्टी. तर पाहू शकता मित्रांनो ही शेतकऱ्याकडली गाय आहे. तर जातीला, फॅसला, कलरला, ठेप्याला सगळीकडे तुम्ही पाहू शकताय. नमस्कार बाय, किती वेळ येतात आहे? पहिला रा दाताला कसं आहे? चौसा आहे. काय किंमत सांगताय?
एकदा.
एकदा. द्यायचं घ्यायचं कसं होईल? द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
मागा ठेवडायला.
मागितल्याशिवाय काय
मागितल्याशिवाय काय आम्ही म्हणतोय सत्तर पंच्याहत्तर हजार.
नाही होत तेवढ्याला.
मग कितीला होईल?
हा,
कितीला होईल? हा, लाख रुपये.
लाख एक लाख. हा, एक
नंबर सांगा आपला.
शहाण्णव पासष्ट त्रेपन्न एकोणपन्नास सत्तेचाळीस.
शहाण्णव पासष्ट त्रेपन्न एकोणपन्नास सत्तेचाळीस. गाव कोणतं आहे?
जांभूळ, तालुका माळशिरस.
जांभूड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव काय?
हा, योगेश मगर.
नाव योगेश मगर.
मगर.
चालतंय, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कलरला, पॅचला, जातीला आणि ठेप्याला पण कालवट चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गणेश मगर, गाव जांभूड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, शेतकरी आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय आपण कव्हर करणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे. किती वेळा खाली होती बाया? किती वेळा खाली होती ही गाय?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा. किती पिले मागच्या वेळाला?
मिळेल बावीस पर्यंत.
बावीस पर्यंत.
हो.
बर, किंमत काय सांगता आता हे?
साठ.
साठ हजार.
हो.
किती पर्यंत द्यायचं फायनल?
सांगितलं ना साठ पर्यंत, जास्त तिकडे.
कमी आज काय म्हणजे एवढी किंमत, दुधाची गॅरंटी वगैरे आहे का अंगाची साडाची? नाव काय आपलं? प्रशांत.
काळापत आहे गंडे.
गाव तालुका कोणता?
तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा. नंबर सांगा आपला.
ऐंशी ऐंशी बेचाळीस
ऐंशी ऐंशी त्रेचाळीस ऐंशी ऐंशी बेचाळीस एकोणऐंशी चोपन्न.
बेचाळीस एकोणऐंशी चोपन्न.
गाव कोणता आहे? चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. चौथं बेत आहे, वेला दहा बारा दिवस बाकी आहेत. अंगाची साडाची गॅरंटी, दुधाची पण गॅरंटी. किंमत साठ हजार रुपये म्हणताय. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता आता ही दुधावरली गाय आहे. तर पार्टी ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात दुधावरच्या गायसाठी, त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतोय. तर किती वेळ येताचे?
आता ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दूध किती भरतंय चालू?
दूध आता चालू आहे सोळा लिटर आहे.
सोळा लिटर.
हा, हो, पिळून दोन टाइम.
पिऊन देणार का तुम्ही तेवढं दूध? काय किंमत सांगता?
सांगायचं पासष्ट सांगतोय आम्ही.
पासष्ट सांगता. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
हा, देऊ घे सभा तिकडे तिकडे करून.
द्यायचं घ्यायचं फायनल प काय चाळीस पंचेचाळीस हजाराच्या.
काय इकडे तिकडे करू थोडंफार. चाळीस.
नंबर सांगा बरं आप.
नव्याण्णव सत्तर एकोणचाळीस शहात्तर एकोणीस.
नव्याण्णव सत्तर एकोणचाळीस शहात्तर एकोणीस. गाव कोणतं?
गाव निरवांगी.
निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता ही चार साडेचार महिन्याची गाभण तपासून आहे. शिंगडे आहे, परंतु गाय झाडाला वगैरे मोठे. तुम्ही पाहू शकता. दूध किती भरते आता चालू आहे?
दूध चालू आहे दहा लिटर आहे, पाच पाच दहा.
चालूला दहा लिटर दूध. किंमत काय सांगता ह्याची?
किंमत तिचं साठ हजार सांगतोय.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
द्यायचे घ्यायचे पन्नासला देऊ.
पन्नासला देऊ. बर, चालतंय. नंबर सांगा बरं.
नव्याण्णव सत्तर एकोणचाळीस शहात्तर एकोणीस.
नव्याण्णव सत्तर एकोणचाळीस शहात्तर एकोणीस. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता गाई चार महिन्याची गाभण तपासून आहे. तर ज्यांच्या कमेंट येतात दूध गाभासाठी, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर केलेली.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता मित्रांनो, जातीला वगैरे चांगलं कालवड आहे, चांगली गाय आहे. तर साधारणतः दुसरं किंवा तिसरं वेत. किती वेत आहे?
दुसरं
दुसरं वेत आहे. दाताला कसं
दाताला संपते.
संपलंय का? पाहू शकता साडा एकार कशा नाही पाक कमी चालतंय का? एक एका साईडनं दूध कमी येतंय, फुल चालतंय का?
नाही ना, फुल चालतंय बघा.
किती दिवस बाकी आहेत?
हा,
किती दिवस बाकी आहे?
एक पाच सहा दिवस आहे.
पाच सहा दिवस. किती पिले मागच्या वेळेला?
मागल्या बारीला दोन टायमाला पंचवीस.
दोन टायमिंगला पंचवीस. किंमत काय सांगता आता? किंमत काय सांगता?
एक एक लाख तीस.
एक लाख तीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
म्हणायचे मागायचे.
हा काय पंच्याऐंशी हजार मग किती द्यायला?
हे
नंबर सांगा आपला नंबर, नाव गाव पत्ता सांगा आपलं. नाव काय?
भावतान गावडे, गणेशवाडी,
गाव गणेशवाडा, तालुका
तालुका मंगळवेढा,
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नंबर नाही त्यांना सांगतायत, तर ज्या आसपासच्या गावातील असतील त्यांना पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता या गायचा व्यवहार झालेला आहे. नमस्कार मामा, किती रुपयाला गायची खरेदी झाली? एक लाख वीस लाख. किती वेताच आहे? दुसरं. दाताला शिल्लक वगैरे काय? सायदात आहे का? किती पिल्याला आहे काय? तुम्हाला किंमत किती सांगितली होती पहिल्यांदा?
तीन एक लाख चाळीस.
एक चाळीस सांगितले, एक वीस ला व्यवहार झाला. गाव कोणता आहे आपलं?
बत्तीस शिराळा.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? नाव सांगा बरं.
सचिन कदम, शिराळा.
शिरा. चालतं, ठीक आहे. एक लाख वीस हजार रुपयाची शेतकऱ्याची खरेदी आहे मित्रांनो. गाय धाडाला वगैरे दांडगे, साधारणतः बावीस ते पंचवीस लिटरच्या आसपास दूध चालेल. ही एक लाख वीस हजार रुपयाला गाय खरेदी केलेली.
पुरी.
तर पाहू शकता हे पण धाडाला वगैरे मोठा आहे, लांब म्हणजे तुम्ही पाहू शकता ऑर्डर वगैरे कसे आहे ते. सडात जरा बारीक आहे. तर कितव्यांदा? पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा? किती आहे दुसरं.
दुसरं
किती पेले मागच्या वेताला?
नऊ दहा नऊ दहा चालले.
नऊ दहा नऊ दहा. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगता?
एकवीस.
एक वीस. दाताला कसं आहे?
दाताला आदत.
आदत. आदत नसेल राव, दुसरं वेत आहे म्हटल्यानं.
दुसरा दोन दोन दाते दोन
दोन दाते. बर, किंमत काय सांगता? एक वीस.
एकवीस
द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
देऊ की काय.
बर, नंबर सांगा आपला.
नव्याण्णव सत्तर सत्तर
नव्याण्णव सत्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर एकावन्न.
अठ्ठ्याहत्तर एकावन्न.
गाव कोणतं?
केसकरवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका जिल्हा? तर ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. धाडाला वगैरे मोठं कालवड आहे, सडा जरा माग बारीक आहे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही खाली सडात वगैरे निर्मळ आहे, खाली चांगलं सडात वगैरे अंतर आहे. चार दात पहिला रू. ज्यांचं बजेट लहान आहे त्यांच्यासाठी ही लहान कालवड आपण कव्हर करतोय.
तर काय किंमत सांगता ह्याची?
ती पंच्याहत्तर सांगतो तुझ्या.
पंच्याहत्तर लय होत्यात राव ह्याच्या मानानं.
कमी करू पाच चार हजार.
पाच चार हजार पन्नासला नाही होयच.
पन्नासला साठला मध्ये कोण शेतकरी देते का?
होय, ब- व्यापार आहे तुमचा.
पंचावन्न द्या पंचावन्न.
नंबर सांगा आपला.
नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट.
नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट. नाव काय आपलं?
राजकुमार विठ्ठल कांबळे.
गाव?
सावे.
सावे. चल, तालुका पंढरपूर.
सांगोला सावे.
सांगोला काय? चालतंय. चार दात पहिला कालवड आहे, लहान आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मामा पन्नास बावन्नला काय होईल का?
पन्नासला बावन्न नाही होत.
नाही, कितीला होईल फायनल?
फायनल पंचावन्नला होईल बा लास्ट.
फायनल पंचावन्न. फायनल लास्ट पंचावन्न हजार रुपयाला होईल म्हणताय तुम्ही. पाहू शकता.
पहिला.
किती दिवस बाकी आहेत? बारा तेरा दिवस बाकी. पाहू शकता, यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. चालतं, ठीक आहे. तर तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारातील चालू बाजार भावाचे व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.